चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
शरीराला झालेले रोग ज्याप्रमाणे आपल्याला भयंकर त्रास देतात त्याप्रमाणे देवाचा विसर म्हणजे जीवाला झालेला रोग आहे आणि हा रोग माणसाला फार जाचक होतो. परंतु गंमत अशी आहे की देहाला झालेले रोग माणसाला चटकन कळतात आणि ते त्यावर उपचार करण्यासाठी त्वरित प्रयत्न करतात. परंतु देवाचा विसर हा रोग आपल्याला जडलेला आहे आणि त्यावर उपचार केले पाहिजेत याचीच जाणीव बहुसंख्य लोकांना नसते. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा अशी कळकळीची प्रार्थना तुकाराम महाराज करतात. देवाचा आठव आणि देवाचा विसर यात काय राजविद्या राजगुह्य भरलेलं आहे आणि मायेचा विलक्षण प्रताप कसा काम करत आहे याची संपूर्ण जाणीव तुकाराम महाराजांना होती. आणि म्हणूनच ते देवाजवळ कळवळ्यानं प्रार्थना करतात की हे देवा, तुझा विसर होऊ नये हेच वरदान तू मला दे. परंतु बहुसंख्य लोकांना देवाचा विसर म्हणजे काय आणि देवाचा आठव म्हणजे काय हेच माहिती नसतं. त्यांना फक्त शब्द माहिती असतात, परंतु शब्द ज्या वस्तूसाठी वापरलेले असतात ती वस्तूच त्यांना अवगत नसते. देव म्हणजे काय, देवाचा विसर म्हणजे प्रत्यक्षात काय घडतं आणि देवाचा आठव झाला म्हणजे जीवनावर त्याचा परिणाम काय घडतो यासंबंधी सामान्य लोकांना काहीही ज्ञान नसतं. म्हणूनच तुकाराम महाराज जे देवाजवळ मनःपूर्वक मागतात ते मागण्याची आपल्याला कधी बुद्धीच होत नाही. वास्तविक देवाचा विसर हा जीवाला झालेला रोग असून त्या रोगाच्या बाबतीत सामान्य माणसं संपूर्ण बेसावध असतात आणि म्हणूनच ते शांती सुखाला आचवतात. या रोगाविषयी ते काहीही विचार करत नाहीत. रोग झालेला आहे याचीच जाणीव न झाल्यामुळं त्या रोगाच्या निवारणार्थ काहीतरी धडपड करावी हेही त्यांना उमजत नाही. परिणामी हा रोग, भवरोग जीवाच्या ठिकाणी अधिकाधिक दृढ होऊ लागतो.
देवाचा विसर म्हणजे स्वस्वरूपाचा विसर, आणि स्वस्वरूपाचा विसर म्हणजे आपण आपल्याला आपल्यातच हरवून बसणं हे होय. यालाच भ्रम हे दुसरं नाव आहे. हा भ्रमाचा भोपळा फुटल्याशिवाय देवाचा साक्षात्कार होत नाही. भ्रमातून मोकळं होणं यालाच खऱ्या अर्थानं मोक्ष असं म्हणतात. परंतु बऱ्याच लोकांचा असा समज म्हणजे गैरसमज आहे की जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटणं म्हणजे मोक्ष. मेल्यानंतर काय होतं याचा विचार संत करत नाहीत, तो विचार मूर्ख लोक करतात. आणि म्हणून मेल्यावरी मोक्ष मिळती ऐसे जे म्हणती ते अतिमूर्ख असा संतांचा सिद्धांत आहे. आता याचं मुख्य कारण असं की एकदा मनुष्य मेला म्हणजे मग तो मेल्यानंतर गेला कुठे? स्वर्गात, पाताळात की अन्य कुठे? आणि तो परत जन्माला आला किंवा नाही हे कोण पाहत बसणार? आणि ते शेवटी कुणाला कसं कळणार? मेलेला मनुष्य कुठे गेला हे पाहायला आपण जात नाही, आणि गेलेला मनुष्य कुठे जाऊन पोहोचला हे सांगण्यासाठी तो परत आपल्याकडे येत नाही. म्हणून संतांची खरी शिकवण अशी आहे की मेल्यानंतर काय होतं याचा विचार करू नका, तर याच जन्मी काय मिळालं किंवा मिळवलं याचा विचार करा. संत काय सांगतात पहा, ते सांगतात याची देही याच डोळा भोगीजे मुक्तीचा सोहळा. त्याचप्रमाणे आपुले मरण पाहिले म्या डोळा जाहला तो सोहळा अनुपम्य, असं संत निर्धारानं सांगतात. रोकडा परमार्थ म्हणतात ना, तो यालाच. इथं उधारीची बात नाही. म्हणून देवाचा आठव हे खऱ्या अर्थानं खरं अमृत होय. हे अमृत ज्याला प्यायला मिळतं तो भाग्यवान माणूस एका बाजूनं अमर होतो आणि दुसऱ्या बाजूनं त्याचं जीवन सर्वांगानं गोड होतं. एकनाथ महाराज सांगतात, आठवतो परब्रह्म नाठवतो भवभ्रम. भवभ्रम नाहीसा होऊन जीवन कृतार्थ होण्यासाठी देवाचा आठव ही गोष्ट अतीव महत्वाची आहे. परंतु खरे सद्गुरू भेटल्याशिवाय देवाचा आठव ही गुरुकिल्ली साधकाच्या हातात काही येत नाही. असं जरी असलं तरी खरे सद्गुरू भेटेपर्यंत काय करायचं हा प्रश्न उरतोच. त्याला उत्तर असं, येईल तैसा बोल रामकृष्ण हरी. अट्टहासानं नित्य नामस्मरण करीत राहणं हा सुद्धा उपाय फारच महत्वाचा आहे. नाम हा सर्व रोगांवर, भवरोगावर सुद्धा रामबाण उपाय. म्हणून भक्तिभावानं देवाचं नित्य नामस्मरण करणं जीवाला परमकल्याणकारक असून सुखी जीवनाचा तो मूलमंत्र आहे.
मागल्या खेपेला मी हे सांगितलं की ईश्वर सर्व भूतानाम हृदयेशे अर्जुन तिष्ठती हा फार मोठा शोध आहे. ईश्वर म्हणजे परमेश्वराचा अंश. खोलीतलं आकाश आहे तसं बाहेरचंही आकाश आहे. म्हणजे खोलीतलं आकाश हे बाहेरच्या आकाशाचा अंश आहे. ते वास्तविक अलग नाही, ते एकमेकांना जोडलेलं आहे. अगदी या क्षणालाही ते एकमेकांना जोडलेलं आहे. दुसरं एक उदाहरण मागल्या खेपेला घेतलं की पाण्यानं भरलेली विहीर आहे. त्या विहिरीत घागर सोडली असता त्या घागरीतलं पाणी आणि घागरी बाहेरील पाणी हे वेगळं नसतं, ते एकमेकांशी जोडलेलं असतं. तसा सर्वव्यापी परमेश्वर आणि आपल्या ठिकाणी असलेला ईश्वर हे एकमेकांशी जोडलेले आहेत. जीवनविद्या सांगते की आपण परमेश्वराचा अंश आहोत हे जेव्हा आपण स्मरणात ठेवतो तेव्हा आपण कृष्ण असतो, आणि आपण परमेश्वराचा अंश आहोत हे विसरतो तेव्हा आपण कंस असतो. म्हणून आठवतो परब्रह्म नाठवतो भवभ्रम असं एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे. जीवनविद्या सांगते की नामस्मरणाद्वारे आठव करता तेव्हा तुम्ही देवच असता, आणि त्याला जेव्हा तुम्ही विसरता तेव्हा तुम्ही जीव असता. म्हणून देव होण्याचा उत्तम उपाय म्हणजे स्मरण, अनुसंधान. अनुसंधान हा संतांचा आवडता शब्द आहे. संत सांगतात, माझे नि अनुसंधाने देख, संकल्पू जाळणे निशेष, मद्याजी चोख याची नाव. हे अनुसंधान म्हणजे सतत स्मरण. जी आई असते तिला आपल्या लेकराचा विसर असतो का? तिला आपल्या लेकराचा विसर नसतो, कारण ती त्या लेकराच्या सतत अनुसंधानात असते. आपण सर्व मंडळी कुठेही जरी गेलो तरी आपल्याला आपल्या घराचा विसर असतो का? ऑफिसला जाणारी मंडळी संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर घरी का जातात? कारण त्यांच्या स्मरणात सतत घर असतं. कृष्ण गाता गीती कृष्ण स्मरता चित्ती, तेची कृष्ण होती कृष्ण ध्याते. या ठिकाणी गाता गीती म्हणजे नुसतं गाणं नव्हे, तर सतत त्याचं नामसंकीर्तन, सतत त्याचा नामघोष असं चाललेलं असतं. तेव्हा आपण त्याच्याच आठवात असतो. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. यासाठी कुठे जायला नको, आहे तिथूनच त्याचं अनुसंधान केलं पाहिजे. आहे कोण, बोलतो कोण, खातो कोण, अशा तऱ्हेनं त्याचा आठव केला पाहिजे.
मी अमुक सोम्या गोम्या किंवा बंड्या चंद्या असं म्हटलं की कंस. म्हणून बोलविता धनी वेगळाची हे स्मरण असलं पाहिजे. देवाच्या स्मरणात असलात की कृष्ण, नाहीतर कंस. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की परमेश्वर आहे म्हणून सर्व आहे, नाहीतर काही नाही. ज्याप्रमाणे घड्याळाला असणाऱ्या काचेतून तुम्ही घड्याळ पाहता, पण गंमत अशी की ती काच तुम्हाला दिसत नाही. आता काच तुम्हाला दिसत नाही हा दोष काचेचा नाही, तर तो तुमचा दोष आहे. त्याप्रमाणे परमेश्वर दिसत नाही हा दोष परमेश्वराचा नाही, तर तो तुमचा दोष आहे. आता हा दोष घालवण्यासाठी परमेश्वराबद्दलचं ज्ञान प्राप्त करून घ्यायचं की घ्यायचं नाही हे तू ठरवायचं आहेस. आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ओम शांती शांती शांती.